आता वॉर्ड ऑफिसरला सांगताना आम्ही तेच सांगितलं निवेदनामध्ये की शेवटी इथे एक बॉडी आणायचं तर बाकी राहिलं. जे स्मशानभूमीमध्ये बॉडी घेऊन जातात ते आम्ही आज इथे आणणार होतो, परंतु आम्हाला देखील तुमच्या पदाचा मान आहे.
मृतदेहाला अग्नी दिल्यानंतर त्या ठिकाणी एक 5 मिनिटंसुद्धा नातेवाईक थांबू शकत नाही. जर नातेवाईक थांबला तर त्याचा गुदमरून मृत्यू होऊ शकतो, अशी परिस्थिती आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे बॅनर काढण्याचं नेमकं कारण काय आणि इतर पक्षाचे ठेवण्याचं कारण काय? मग जो पारिख ट्रस्ट आहे तो त्यांचाच माणूस आहे का, असं आपण गृहीत धरायला हरकत नाही.
त्याच्या विरोधात आम्ही निषेधार्थ जे बॅनर लावलेले ते बॅनर जे काय लायसन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी काढले. आता आमच्या बॅनरवर तुम्ही कारवाई केली ठीक आहे, पण बाजूला लागलेले जे सत्ताधारी पक्षाचे बॅनर पण तुम्ही काढले पाहिजे. जर एका ठिकाणी कारवाई तुम्ही करता, एका ठिकाणी अभय देता, ते चुकीचं आहे. याचा जाब विचारण्यासाठी आणि स्मशानभूमीचं काम तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी सहाय्यक आयुक्तांना भेटलो होतो.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता जी साऊथ वॉर्ड बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या कार्यालयाकडे आलेलो आहोत. या ठिकाणी युवा सेनेने मोर्चा काढला होता. या मोर्चाचं विशेष कारण म्हणजे Worli स्मशानभूमीची झालेली दुरवस्था. Worli स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार होत असताना धुराचे लोंढे उठले जातात आणि तिकडे सफोकेशन होतं, येणाऱ्यांना मृताच्या नातेवाईकांना तिकडे त्रास होतो आणि याबद्दल अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आक्षेप नोंदवला होता. युवा सेनेने देखील यापूर्वी यावरती पाठपुरावा केला होता, अशी माहिती आमच्याकडे आहे. वंचित बहुजन आघाडीने देखील यावरती निषेध मोर्चा काढला होता, परंतु अजूनही त्याच्यावरती काही योग्य कारवाई नाही झाली. पारेख ट्रस्टने नूतनीकरण केलेल्या या स्मशानभूमी, ही स्मशानभूमी कुठेतरी वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. या ठिकाणी युवा सेनेने निषेध मोर्चा काढला. त्यांनी म्हटलेल्या स्पष्टीकरणात असं आलेलं आहे की तिकडे महानगरपालिकेने निषेधाचं लावलेले बॅनर देखील काढलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी संताप युवा सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जाणवतोय.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
मागील अनेक वर्षापासून प्रलंबित आहे Worli स्मशानभूमीचा विषय. तुम्ही बॅनर लावले, ते बॅनर काढले, काय नेमकं तुमचं आंदोलन होतं आणि काय सांगितलंय सहाय्यक आयुक्तांनी?
Worli स्मशानभूमीची जी दुरवस्था एक पारेख म्हणून आहे, अंतिम संस्कार ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टला महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी तेव्हा मंजुरी दिली की तुम्ही CRS फंडातून त्या स्मशानभूमीचं ब्युटिफिकेशन करा. आज त्यांनी जे बांधताना महापालिकेच्या कुठल्याच अधिकाऱ्यांना, म्हणजे सिव्हिलचे असेल, इलेक्ट्रिकल, कुठल्याच अधिकाऱ्याला विश्वासात न घेता ते स्मशानभूमीचं काम केलं. आजची परिस्थिती स्मशानभूमीमध्ये जर बॉडी जाळली तर तिथे व्हेंटिलेशनला म्हणजे धूर जायला जागा नाही. येणाऱ्या अंत्ययात्रेबरोबर येणारे जे काही नातेवाईक आहे त्यांचाच गुदमरून मृत्यू होईल का, अशी जी आज परिस्थिती आहे. तर ह्याच्या विरोधात आम्ही महापालिका आणि त्या पारेख ट्रस्टचे बॅनर तिथे लावले होते. काल महापालिकेचे लायसन डिपार्टमेंटचे एक अधिकारी आहेत, त्यांनी ते बॅनर काढले आणि त्याची कारवाई केली. याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज सहाय्यक आयुक्तांना कडे आलेलो मोर्चा घेऊन. आज सहाय्यक आयुक्तांनी आश्वासन दिलं, जी काय वरळीकरांना जी भावना सतवते आहे की जे बॉडी गेल्यानंतर एक 2.5 तास 3 तास जे वेटिंग होतं आहे ते याचं काम आपण तात्काळ युद्धपथे चालू करण्यासाठी आम्हाला युवा सेनेला त्यांनी आश्वासन दिलं आहे.
दुसरीकडे बॅनर काढले तुम्ही म्हणतात, पण दुसऱ्या पक्षाचे बॅनर तिथे ठेवले होते.
आमचं म्हणणं तेच आहे की आमचे जर तुम्ही बॅनर काढता मग सत्ताधारी पक्षाचे तुम्ही का बॅनर काढत नाही? का सत्ताधारी पक्षाच्या कुठल्या मंत्र्यांनी तुम्हाला फोन केले का की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बॅनर तुम्ही काढा? आणि आम्ही जे बॅनर लावले ते फक्त नागरिकांसाठी, वरळीकरांच्या नागरिकांचा जो प्रश्न होता त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आम्ही लावलेले बॅनर होते ते.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आज जी काय Worli स्मशानभूमीची दुरवस्था झाली आहे त्या दुरवस्थेला जबाबदार मुंबई महापालिका प्रशासन आहे. कारण मुंबई महापालिकाची सर्वात मोठी मुंबईतली स्मशानभूमी म्हणजे Worli स्मशानभूमी. आज जे काय अतिरिक्त आयुक्तांच्या मंजुरीने 2021 साली पारेख जे आहे अंतिम संस्कार ट्रस्टला ही स्मशानभूमी CRS फंडच्या याच्यामध्ये ब्युटिफिकेशनसाठी दिली, पण ब्युटिफिकेशन देताना आज महापालिका अधिकाऱ्यांचा कुठेतरी वचक पाहिजे होता. त्या ट्रस्टने महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विश्वासात न घेता त्या याचं बांधकाम चालू केलं स्मशानभूमीचं. आणि आज त्या ठिकाणी अशी अवस्था आहे की मृतदेहाला अग्नी दिल्यानंतर त्या ठिकाणी एक 5 मिनटंसुद्धा नातेवाईक थांबू शकत नाही. जर नातेवाईक थांबला तर त्याचा गुदमरून मृत्यू होऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. तर त्या प्रशासनाच्या विरोधात आणि त्या ट्रस्टच्या विरोधात आम्ही निषेधार्थ जे बॅनर लावलेले ते बॅनर जे काय लायसन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी काढले. आता आमच्या बॅनरवर तुम्ही कारवाई केली ठीक आहे, पण बाजूला लागलेले जे सत्ताधारी पक्षाचे बॅनर पण तुम्ही काढले पाहिजे. जर एका ठिकाणी कारवाई तुम्ही करता, एका ठिकाणी अभय देता, ते चुकीचं आहे. याचा जाब विचारण्यासाठी आणि स्मशानभूमीचं काम तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी सहाय्यक आयुक्तांना भेटलो होतो. सहाय्यक आयुक्तांनी आश्वासन दिलं की उद्या माननीय उपायुक्त प्रशांत सकपाळे जे परिमंडळ 2चे आहे त्यांच्या दालनात चीफ इंजिनियरपासून सर्व अधिकाऱ्यांची बैठक होईल आणि स्मशानभूमीच्या कामाला सुरुवात होईल.
पाटील, या विभागात मी पण राहतो. या विषयाला अनुसरून अनेक पक्षांनी तुम्ही पण बऱ्याचदा पाठपुरावा केला, आम्ही पाहिलेला आहे, आम्ही देखील बातमी केलेली, वारंवार बातमी लागून वारंवार यावरती मागणी होऊन पारेख ट्रस्टच्या माध्यमातून झालेल्या या विषयाचं काही दुरुस्ती होत नाही, त्याच्यातून मार्ग निघत नाही आहे. आता तरी निघेल का? आता हा सरकारचा विषय आहे. आता तुम्हाला काय वाटतं, हे एवढे मोर्चे बिर्चे झालेत, वंचित बहुजन आघाडीने देखील त्या विषयाला धरून मोर्चा घेतला होता, काय होणार आहे पुढे?
स्मशानभूमीच्या दुरवस्थेबाबत मी गेली 2013पासून पाठपुरावा केला, माझा पत्रव्यवहार आहे. आज आम्ही प्रामाणिक प्रयत्न, आज महापालिका प्रशासनाला लाजवेल असा विषय म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या मानवी हक्क आयोगाला याची दखल घ्यायला लागली. मानवी हक्क आयोगाने जे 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 न्यायमूर्ती आहे सन्माननीय तातोडे आणि संजय मिश्रा जे अध्यक्ष आहे ते स्वतः येऊन या ठिकाणी पाहणी करून गेले आणि त्यांनी महापालिका आयुक्त आणि प्रधान सचिव नगरविकास यांच्यावर खटला दाखल केला आणि महापालिकेने ही दुरवस्था स्मशानभूमीमध्ये मृतदेह मेलेल्या माणसाला सुद्धा काही अधिकार आहे महाराष्ट्र राज्य असे नाही की भारतामध्ये, तर त्याच्यासाठी त्यांनी ती केस फाईल केलेली आणि महापालिकेने त्यांना आता प्रतिज्ञापत्र दिलं आहे की 10 करोडचा निधी आम्ही पास केला आहे, आता त्याच्यासाठी टेंडरिंग प्रोसेस चालू आहे. म्हणजे जो वर्षानुवर्ष जो आमचा पाठपुरावा होता, तुमचा पाठपुरावा होता, तो प्रश्न आता निकाली लागेल.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
नंतरच्या मरण यातना असं म्हणायला काय हरकत नाही, त्या मृताच्या नातेवाईकांना भोगाव्या लागतात. काय सांगताय?
आता वॉर्ड ऑफिसरला सांगताना आम्ही तेच सांगितलं निवेदनामध्ये की शेवटी इथे एक बॉडी आणायचं तर बाकी राहिलं. जे स्मशानभूमीमध्ये बॉडी घेऊन जातात ते आम्ही आज इथे आणणार होतो, परंतु आम्हाला देखील तुमच्या पदाचा मान आहे आणि लोकांना आज कमतरता आहे की बाबा आम्ही मागणी करत असून देखील त्या गोष्टीची पूर्तता होत नाही आहे. त्यामुळे वॉर्ड ऑफिसरांनी तीच आम्हाला आश्वासन दिलं की लवकरात लवकर याच्यावरती कार्यवाही होईल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने जी मागणी केली ती रास्त आहे आणि सन्माननीय आदित्य साहेब वारंवार या गोष्टीसाठी इथे मिटिंग घेत होतात. 6 जूनला देखील इथे बैठक झाली, त्या बैठकीत देखील तो विषय झाला आणि लवकरच ते मार्ग कार्याला लागेल.
मुळात मला असं म्हणायचं आहे की ऑलरेडी एखाद्या माणसाच्या घरी दुःख झालेलं असतं, त्याच्या दुःखात सहभागी होण्यासाठी जेव्हा लोकं येतात, मुळात पारिख बंधू ही ट्रस्ट ज्यांना दिलं गेलेलं आहे, ही ट्रस्ट नेमकी कोणाची की बॅनर लावलेले काढले जातात. आणि जेव्हा हे झालं, त्यांनी बंदिस्त केलं, तर व्हेंटिलेशन जाणार कुठे ह्याची तपासणी महानगरपालिकेने केली नाही का? भले CRS fund through आला आहे, काम त्यांनी केलं आहे, पण त्यांची ती तितकीच जबाबदारी होती तिथे तपासणी करणं, कारण की मृतदेहाबरोबर जेव्हा इतर लोकं त्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी येतात तर अक्षरशः तिथे आलेला माणूस हा दहा मिनटं तर खूप झाली, 2 मिनटंसुद्धा तिथे थांबू शकत नाही व्हेंटिलेशनच्या कारणामुळे. अजून एक मुद्दा असा आहे की जे बॅनर लावले गेलेले वरळीत ते लोकांच्या हितासाठी लावले होते, कारण व्हेंटिलेशनमुळे लोकांना त्रास होत होता. तिथे कुठेही फोटो किंवा हे असल्या गोष्टी नव्हत्या, फक्त निषेध आणि लोकांना जो त्रास होतोय तो त्यावर नमूद केलेला होता. मग फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे बॅनर काढण्याचं नेमकं कारण काय आणि इतर पक्षाचे ठेवण्याचं कारण काय? मग जो पारिख ट्रस्ट आहे तो त्यांचाच माणूस आहे का असं आपण गृहीत धरायला हरकत नाही, कारण की फक्त तेच बॅनर काढले गेले आणि बाकीच्या पक्षाचे ठेवले गेले. तर हे करू नये, कारण की जे बॅनर होते ते लोकांच्या हितासाठी होते आणि आता जसं अभिजितजींनी सांगितलं की मीटिंग लावली आहे, आपण आपल्या वतीने जो प्रयत्न करतोय तर नक्कीच लोकांचा त्रास दूर कसा होईल याच्याकडे आपण लक्ष देऊ. आणि महानगरपालिकेला विनंती असेल की भलेही सत्ता त्यांची आहे पण शेवटी इथे राहणारे सगळे सामान्य नागरिकच आहेत, तर कुठेही दुजाभाव करू नये किंवा प्रशासनाच्या दबावाखाली काम करू नये.
कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.